राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे हे यावेळेस दादर माहीम मतदारसंघातून इलेक्शन लढवत आहेत. राज ठाकरेंच्या घरातली ही राजकारणामध्ये जाणारी ही दुसरी पिढी आहे. या अगोदर अमित ठाकरे हे राजकारणामध्ये ऍक्टिव्ह नव्हते. ऍक्टिंग इंडस्ट्रीमध्ये जाण्याचा त्यांनी थोडाफार प्रयत्न केला होता, तिकडे ते अयशस्वी ठरले होते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने ह्या भागातून महेश सावंत यांना तिकीट दिलेले आहे. त्याचबरोबर राज ठाकरेंनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये आणि एका भाषणामध्ये अशी खंत व्यक्त केली होती की कदाचित माझ्याच भावाने म्हणजे उद्धव ठाकरेंनी अमित ठाकरेंच्या विरोधात आपला उमेदवार उभा नव्हता करायला पाहिजे. शिंदे सेनेच्या सदा सरवणकर हेही ह्याच भागातून आपलं इलेक्शन लढवत आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारच्या स्पेक्युलेशन चालू होत्या की एकनाथ शिंदे कदाचित आपला उमेदवार मागे घेतील, परंतु हे शेवटपर्यंत झालेलं नाहीये. आणि खऱ्या अर्थाने हे दादर माहीमचा मतदारसंघ जो कोळीवाड्याचे लोक जे मुंबईचे खरे भूमिपुत्र आहेत ते डॉमिनेट करतात आणि ते या ठिकाणी ठरवतात की त्यांचा उमेदवार कोण असणार आहे. दादर माहीमच्या ह्या मतदारसंघातून खऱ्या अर्थाने हा त्रिशंक ही त्रिशंकू लढत होणार आहे. यामधून कोण जिंकेल हे आता इलेक्शन नंतरच लोक ठरवतील. नुकतेच काही वेळापूर्वी महेश सावंत जे उद्धव ठाकरेंनी उभे केलेले उमेदवार आहेत त्यांनी अमित ठाकरेंना बालिश या शब्दाचा वाक्यप्रचार केलेला आहे. त्यानंतरही अमित ठाकरे स्वतःहून म्हणतायत की हो आहे मी बालिश. अमित ठाकरेंचा ह्या आधीचा ट्रॅक रेकॉर्ड पण एकदम चांगलं नाहीये. त्यांना काही दिवसापूर्वी पुण्याच्या एका त्यांच्याच कार्यकर्त्यांनी असा आरोप केला होता की अमित ठाकरेंनी ही त्या अमित ठाकरेंनी त्यांना त्यांच्या कार्यालयात बोलवून त्यांच्यावरती मारहाण केली होती. म्हणजे गुंडगिरीचा आरोप अमित ठाकरेंवरती लावण्यात आलेला आहे याच्या आधी पण खूप वेळा. दादर माहीमचा हाच मतदारसंघ अजून एका गोष्टीचा साक्षीदार होतोय की ठाकरे घराण्यांमध्ये जशा प्रकारे राजकारणामध्ये कटुता आहे तशाच प्रकारे उद्धव आणि राज ठाकरे यांच्यामध्ये वैयक्तिक पर्सनल लाईफमध्ये पण अशाच प्रकारची कटुता आहे. जर असं नसतं तर कदाचित उद्धव ठाकरे यांनी त्यांचा कार्यकर्ता मागे घेतला असता.